नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्यदिव्य असं मौजे चोराडे या ठिकाणी एक आदतचं मैदान आहे मित्रांनो. एक आदत एक बैल असं एक जंगी मैदान मित्रांनो संपन्न होणार आहे आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित राहणार आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे या मैदानामध्ये आपला लाडका दशमिंद केसरी रुस्तम हिंद केसरी बकासुर मित्रांनो आपल्याला खूप दिवसानंतर आदतच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. खूप दिवसानंतर बकासुर आदतच्या मैदानात पळेल आणि एका नवीन चेहऱ्यासोबतच बकासुर आपल्याला आज पळताना पाहायला मिळणार आहे. या मैदानामध्ये टोटल पंच्याहत्तर गट आहेत आणि अतिशय सुंदर सुंदर असा प्रतिसाद प्रतिसाद बैलगाडी मालकांनी दिलेला आहे मित्रांनो. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे की या चोराडे मैदानामध्ये आपला लाडका दशमिंद केसरी बकासुर असेल, शिरसवडीकरांची रायफल असेल, घरणीकरांचा राजा असेल, असे काही नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपण प्रथमतः सांगणार आहे सिरसवडीकरांच्या रायफलचा गट नंबर. तर मित्रांनो, शिरसवडी नं शिरसवडीकरांच्या रायफलचा गट क्रमांक आहे गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक दोनमध्ये चिठ्ठी निघालेली आहे. या गटात आपल्याला शिरसवडीकरांची रायफल एका चांगल्या आदतसोबत पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, घरणिकेकरांचा राजा देखील आज आदतच्या मैदानामध्ये आपल्याला शेजारचं मैदान आहे त्यामुळे शंभर टक्के पळताना पाहायला मिळेल. आणि घरणिकेचा घरणिकेकरांचा राजा आपल्याला गट क्रमांक सदतीसमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी घरणिकेकरांच्या राजाला देखील आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासुर कोणत्या गटात पळणार आहे? तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये बकासूरच्या नावावर दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली म्हणजे गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक पाचमध्ये बकासूर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक सोळा तास क्रमांक पाचमध्ये आणि गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये एक चिठ्ठी आहे मित्रांनो. या दोन्ही गटापैकी म्हणजे सोळा नंबर गटात तास क्रमांक पाचमध्ये आपल्याला बकासूर शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी आजच्या या मैदानासाठी आपल्या लाडक्या दशमिंद केसरी बकासूरला मनापासून शुभेच्छा देऊया मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.